राज्यात महिला आणि लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस समोर येत असून पालघरच्या जव्हार पोलीस ठाणे हद्दीत एका 5 वर्षीय चिमुकलीवर देखील लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. भाडेकरू म्हणून राहणाऱ्या एका परप्रांतीय इसमाने घरमालकाच्या 5 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केले असून याविरोधात जव्हार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या या चिमुकलीची प्रकृती खालावली असून तिच्यावर जव्हार पतंगशाह कुटीर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घरी कोणी नसताना या नराधमाने या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केले असून या चिमुकलीची आंघोळ घालताना तिच्या आईच्याही बाब लक्षात आली होती. चिमुकलीला विचारपूस केल्यानंतर तिने घडलेला प्रकार आईला सांगितला व जव्हार पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनंतर भादविसा कलम 64, 65, 65(2) बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012चे 4 आणि 8 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घडलेली घटना चिमुकलीने आपल्या आई वडिलांना सांगितल्यानंतर तिचे आई वडील आपल्या घरी गेले असता भाडेकरू म्हणून राहत असलेले चारही परप्रांतीय फरार झाले असून सध्या पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.